आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. चाकण औद्योगिक परिसरात जेबीएम कंपनीमध्ये मशीनमध्ये डोके अडकून कामगाराचा अपघाती मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गुलजर आलमगीर अन्सारी, वयवर्ष 21, सध्या राहणार खालुंब्रे, मूळ राहणार चेनारी, जिल्हा रोहतास, बिहार असं मृत कामगाराचं नाव आहे. जेबीएम कंपनीत गुलजर हा ऑपरेटर म्हणून काम करत होता. जेबीएम कंपनीमध्ये वाहन निर्मिती उद्योगाशी निगडीत वस्तू तयार केली जाते. अन्सारी हे जेबीएम कंपनी महाळुंगे येथे रोबोट मशीनवर काम करत असताना त्यांचे डोके रोबोट मशीनमध्ये अडकून डोके दबल्यानं डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना उपचारासाठी चाकण येथील आरोग्यम हॉस्पिटल या खासगी रुग्णालयात नेण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. दरम्यान या घटनेनंतर मृत्यू झालेल्या कामगाराचे नातेवाईक आक्रमक झाले होते. पोलिसांनी कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह अंत्यसंस्कार करण्यासाठी ताब्यात घेतला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी अशोक टिळेकर, चाकण.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.